दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हिंदू मुस्लिम एकात्मतेचे दर्शन घडविणारा भव्य असा सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय तो Nashik रोडच्या सातपीर बाबा रिक्षा स्टँड येथे ख्वाजा गरीब नवाज जश्ने छटी या कार्यक्रमात. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी पॅन्थर सुनील भाऊ वाघ आणि पॅन्थर दिलीप मास्टर दासवानी यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले सय्यद मास्टर निजाम आणि सनी सुनील भाऊ वाघ उपस्थित होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हजार शेख होते. उपाध्यक्ष विशाल सोनवणे आणि कार्याध्यक्ष बालम शेख, शकीलभाई सय्यद, अल्ताफभाई सय्यद, इम्रानभाई शेख, समीरभाई शेख, अनवरभाई शेख, अनुभाई शेख, विकी भाऊ गवळी, जावेद खान यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही Nashik रोडच्या सातबीर बाबा रिक्षा स्टँड येथे ख्वाजा गरीब नवाज जश्ने छटी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी शकीलभाई सय्यद, अल्ताफभाई सय्यद, इम्रानभाई शेख, अनवरभाई शेख, अनुभाई शेख, विकी भाऊ गवळी, जावेद खान यांच्यासह अनेक मान्यवर आणि नगरसेवक उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
या कार्यक्रमात विविध जाती धर्मातील लोक एकत्र येऊन सलोख्याने सण साजरे करतात. हा कार्यक्रम नेमका कसा सुरू झाला आणि यामागचे उद्दिष्ट नेमके काय, या सर्वांची माहिती इम्रानभाई शेख यांनी यावेळी दिली.
हे दरवर्षापासून आम्ही एकोणीस वर्षापासून आम्ही छट्टी करतो रेल्वे स्टेशनला. हे करायचं कारण असं आहे की सहज आम्ही असं बसेल होतो, इकडं खूप असे ट्रेननी लोक येतात गोरगरीब. आमचा जर एक विचार झाला का आम्ही पैसे काढून हे एक प्रोग्राम केल्यानंतर यांची करीत कुठेतरी सोय होऊन जाईल नाही का. करायचा फक्त तात्पर्य तेच नाही का. आम्ही दहा रुपये प्रत्येक गोळा करून दरवर्षी असे चार पाच प्रोग्राम प्रोग्राम राबवतात. त्याच्यामध्ये श्रावण सोमवारला तिसऱ्या सोमवारला पाचशे किलो खिचडीचा वाटप राहतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा प्रोग्राम, छत्रपती शिवाजी महाराज यांचा प्रोग्राम बाहेरून ना कलेक्शन करता इकडं आमचे कार्यकर्ता कमीत कमी तीन साडेतीनशे कार्यकर्ता आहे. अध्यक्ष शकील भाऊ सय्यद, अल्ताफ भाऊ सय्यद, संस्थापक पॅन्थर सुनील भाऊ वाघ प्रमुख आणि आमचे स्टँडचे मेन प्रमुख सनी सुनील भाऊ वाघ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे काम चालू केलेले, दहा रुपये प्रत्येक कार्यकर्ता हा देतो तेव्हा हा प्रोग्राम होतो इतक्या मोठ्याने. काय हे कार्यकर्ते हे पैसे देणार नाही तर हे प्रोग्राम पण होणार नाही, नाही का. आणि सर्वात मोठी गोष्ट, हा स्टँड असं इकडं सर्व जातीचे लोक भेटणार, मुसलमान, मराठा, जैबी, म्हणजे सगळे जाती लोक हे सगळं मिळून काम करतात नाही का, सख्य भावापेक्षा नाही का. असं बाहेर जे आता हे जातीवाद चालू आहे आमच्या इकडं भेटणार नाही तुम्हाला बघायला. काय कोण हिंदू आहे कोण मुसलमान आहे हे तुम्हाला दिसणार नाही, नाही का. काही कधी मला म्हणजे आम्ही एकमेकांच्या प्रोग्राममध्ये एकदम जोराने उत्सवाने कामं करतो नाही का. काही काय कार्यक्रम एकोणावीस वर्ष आले आज चालू करायला, आजचा एकोणावीस वर्ष आहे. काय पुढे असा कार्यक्रम करू आम्ही. काय जय भीम, जय महाराष्ट्र, सलाम अलैकुम.
श्रावण सोमवार, शिवजयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यासारखे अनेक कार्यक्रम समाजहितासाठी दरवर्षी आयोजित केले जातात. याबाबत बोलताना शकीलभाई सय्यद यांनी या कार्यक्रमाचे आयोजक तसेच सर्व कार्यकर्त्यांचे कौतुक करत या सर्वांना शुभेच्छा दिल्या.
चालक मालक संघटनाचे दिगवंत पॅन्थर आदरणीय सन्माननीय सुनील भाऊ वाघ तसेच दिलीपजी दासवानी यांच्या माध्यमातून प्रणित सय्यद सातपीर बाबा रिक्षा स्टँडच्या वतीने गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून ख्वाजा ख्वाजाची छट्टीचा हा जो कार्यक्रम आहे, गेल्या आपण पंधरा ते अठरा वर्षापासून हा स्वयं चांगल्या पद्धतीने आपण हे कार्य करत आहोत. इथं एकजुटीचा संदेश आपण या समाजाला देत आहोत. हिंदू, मुस्लिम, दलित, शीख, ईसाई हे सर्व मिळून हा जो सय्यद सातपीर बाबा स्टँड आहे, रॅकचा स्टँड आहे, हातोडा स्टँड आहे, नालंदा स्टँड आहे, या सर्व एकत्र करून आपण हा जो कार्यक्रम आहे सय्यद सातपीर बाबा स्टँडवर हा एकदम अतिशय आनंदात आणि उत्साहीपणे अन्नदान खीरचा कार्यक्रम आपण दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपण अतिशय चांगल्या उत्साहाने करत आहोत. आणि ह्या पुढे देखील आपण असाच हा कार्यक्रम उत्साहाने आणि चांगल्या पद्धतीने आपण करत राहतोय, क-, करणार आहोत. तसंच या कार्यक्रमाला आम्हाला आवर्जून Nashik रोडचे अनेक नगरसेवक तसेच सामाजिक कार्यकर्ते, स-, हितचिंतक व जे इतर राजकीय पक्षाची संघटना आहे ते आम्हाला वेळोवेळी सहकार्य करतात. त्यांच्या माध्यमातून आणि Nashik road rickshaw union Satpir Baba Sayyad Satpir Baba rickshaw stand यांच्या माध्यमातून आम्ही हे अनेक कार्यक्रम करत असतो आणि हा छट्टीचा पण कार्यक्रम हा करत असतो. तर ह्या पुढे देखील आम्ही असाच कार्यक्रम <clears throat> नैनाताई वाघ यांच्या नेतृत्वाखाली इम्रान शेख, अनवर शेख, अल्ताफ सय्यद, मी स्वतः सय्यद शकील, रामराजे आमचे हितचिंतक सुभाष गंगाधर देसाई, दत्ता चेवले यांच्या माध्यमातून हे सर्व कार्यक्रम आम्ही करत असतो. यापुढे देखील आम्ही करत राहू. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमात हिंदू व मुस्लिम बांधवांनी एकत्र येत स्वादिष्ट जेवण करत त्याचा आनंद घेतला. यावेळी या कार्यक्रमाबाबत तसेच हिंदू मुस्लिम बांधवांच्या एकतेबाबत अभिमानाने नैनाताई वाघ यांनी भाष्य केले.
सर्व महापुरुषांना अभिवादन करते. त्याचप्रमाणे Nashik रोड रिक्षा स्टँडचे संस्थापक पॅन्थर सुनील भाऊ वाघ यांना अभिवादन करते व रिक्षा स्टँडचे अध्यक्ष सनी सुनील भाऊ यांच्या नेतृत्वाखाली व सातपीर रिक्षा स्टँड इथले अध्यक्ष अल्ताफ नाना सय्यद यांच्या नेतृत्वाखाली आज आपण यांची छटी यांचा कार्यक्रम हा पार पाडण्यात आले आहे. ज्यावेळी भारतामध्ये आपण बघितलं जातीवाद हा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात वाढतोय, पण Nashik रोड हा भाग असा आहे का जिथे कधी कुठल्या प्रकारचा जातीवाद किंवा कुठलाही प्रकार अजूनपर्यंत घडलेला नाही आणि नाही कधी घडणार आहे. कारण की Nashik रोड रिक्षा स्टँड ही एक अशी जागा आहे का तिथं सर्व धर्मसहभाव ही भूमिका पार पाडून सर्व रिक्षा चालक, स्टँड चालक सर्व एकत्र येऊन आपले मित्रता दाखवत्या व प्रत्येक वेळी सर्व कार्यक्रम, त्यात आपलं शिवजयंती असो, भीम जयंती असो, ईद असो, सर्व प्रकार अण्णाभाऊ साठे जयंती असो, सर्व प्रकारचे जयंती व सण इथे या स्टँडवर साजरी करण्यात येत्या व हीच भावना व हा उद्देश घेऊन सर्वांनी भारतामध्ये होणारे हे जे प्रकार आहे ते थांबून व हा उद्देश सर्वांनी आपण चांगल्या प्रकारे घ्यावा हीच अपेक्षा करते. जय भीम, जय भारत, जय संविधान.
या कार्यक्रमात विविध जाती धर्मातील लोक एकत्र येऊन सलोख्याने सण साजरे करतात. श्रावण सोमवार, शिवजयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यासारखे अनेक कार्यक्रम समाजहितासाठी दरवर्षी आयोजित केले जातात. हा कार्यक्रम म्हणजे हिंदू मुस्लिम एकात्मतेचे जिवंत उदाहरण ठरले आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, nashik.